तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या KYC व फेक यादी प्रकरणाचा खुलासा. तर पाहूया मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आज एक महत्त्वाचा आणि चिंताजनक अपडेट समोर आलाय. या योजनेत लाखो महिलांना दरमहा आर्थिक मदत मिळते, पण अलीकडे KYC संदर्भात अनेक अफवा पसरवल्या जात आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण काय जाणून घेणार आहोत पहा. तर KYCची सत्य स्थिती, फेक यादीचा प्रकार, तर महिलांची गोपनीयता कशी धोक्यात आली आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर येथे पहा KYCची वास्तविकता. तर KYCची वास्तविकता काय आहे ते आपण येथे पाहणार आहोत. तर राज्य शासनाने स्पष्टपणे सांगितले आहे की सध्या लाडकी बहीण योजनेची KYC सुरू नाही. तर अजून राज्य सरकारने असं काही सांगितलं नाही KYC बाबत. KYC अजून सुरू झालेली नाही. कोणतीही अधिकृत सूचना, GR किंवा परिपत्रक सरकारने अजून दिलेले नाही. पण काही येथे पहा, काही समाजकंटक महिलांना फोन करून त्यांच्या वैयक्तिक माहितीची, येथे पाहू शकता, वैयक्तिक माहितीची मागणी करत आहेत. पतीचं नाव, उत्पन्नाची माहिती, बँक डिटेल्स, वय, गाव हे सर्व अफवा व फसवणूक करणारे प्रकार आहेत. ते तुम्हाला तुमचे बँक डिटेल्स मागतात, वय मागतात, तुमचं गाव, ज्या तुमचे <clears throat> personal ज्या गोष्टी ते तुम्हाला मागू राहिले आहेत. तर फेक यादीचा प्रकार, तर फेक यादीचा काय प्रकार आहे तर आपण तो येथे पाहू शकता तुम्ही. सोशल मीडियावर सध्या 1879 पानांची एक यादी व्हायरल होत आहे. या यादीत महिलांचे नाव, गाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर, अपात्र अशी नोंद ही माहिती वापरून काही जण महिलांना त्रास देत आहेत. अशा यादी अधिकृत नसतात. शासनाने असा कोणताही डाटा जाहीर केलेला नाही. शासनाने कोणतीही यादी अजून प्रसिद्ध केली नाही, पण काही समाजकंटकाद्वारे ही यादी सोशल मीडियावर पसरवण्यात येत आहे. तर पुढे पाहूया. <clears throat> तर येथे पाहू शकता तुम्ही, महिलांची गोपनीयता धोक्यात आलेली आहे. याच्यामुळे महिलांची जी गोपनीयता आहे ती धोक्यात आली आहे. जर शासनाकडूनच मोबाईल नंबरसह महिला लाभार्थ्यांची यादी बाहेर गेली असेल तर गोपनीयतेचा गंभीर भंग झाला आहे. महिला व बालविकास विभागाला याची जबाबदारी घ्यावी लागेल. महिलांना फोन करून त्यांची वैयक्तिक माहिती मागणं हा सायबर गुन्हाच आहे. या माहितीचा गैरवापर झाल्यास शासनाने यावर कारवाई करावी.
तर येथे पाहू शकता तुम्ही, महिला सुरक्षिततेसाठी आवाहन केलेलं आहे. येथे पाहू शकता मित्रांनो, अशा कोणत्याही फेक यादीवर विश्वास ठेवू नका. कोणीही तुमच्याकडे KYCच्या नावाखाली माहिती मागत असेल तर तात्काळ नकार द्या आणि तक्रार नोंदवा. जर भविष्यात KYC सुरू झाली तर सरकारकडून अधिकृत सूचना जारी केली जाईल. तोपर्यंत सावध राहा आणि इतरांनाही जागरूक करा. तर मित्रांनो, अशी कोणतीही यादी अजून जाहीर केली नाही. राज्य सरकारने जेव्हा यादी जाहीर केली किंवा KYC सुरू करील तर महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं जे बेल आयकन आहे ते बेल आयकन दाबायला विसरू नका. मिळूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.